नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth स्वयंप्रेरणा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. प्रिय प्रेक्षकांनो, आज मी तुमच्यासाठी एक विलक्षण आणि रोचक कथा घेऊन आले आहे. मित्रांनो, आजची गोष्ट आहे टिटवी या पक्षाबद्दलची. आपल्यापैकी अनेकांनी ही गोष्ट ऐकली असेल की टिटवीच्या अंड्यांमध्ये पारस दगड आढळतो. तोच पारस दगड जो लोखंडाला स्पर्श करताच सोने बनवतो. अशा अद्भुत कथांचा उल्लेख आपल्याला अनेक ग्रंथांमध्येही आढळतो. काही ठिकाणी तर स्पष्ट लिहिलेलं आहे की टिटवीच्या अंड्यांमध्ये हा पारस दगड दडलेला असतो. पण मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की या टिटवी पक्षाला पारस दगड प्राप्त झाला तरी कसा? यामागे एक अतिशय जुनी आणि रहस्यमय कथा दडलेली आहे. हाच प्रसंग आज मी तुम्हाला सांगणार आहे. या कथेतून तुम्हाला हेही समजेल की कोणताही मनुष्य, कोणतीही व्यक्ती हा पारस दगड कसा प्राप्त करू शकतो. अनेकांनी टिटवीच्या अंड्यांतून हा अद्भुत दगड मिळवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना अपयशच आलं. आज या कथेतून तुम्हाला कळेल की खरं तर टिटवीच्या अंड्यांपासून पारस दगड मिळवण्याचा खरा मार्ग कोणता आहे. याशिवाय या कथेचं एक अद्भुत गुण असंही सांगितलं जातं की जो कोणी ही गोष्ट पूर्ण मन लावून ऐकतो आणि त्यातील शिकवणी आपल्या जीवनात उतरवतो, त्याचं आयुष्य पूर्णपणे बदलून जातं. असा माणूस धनधान्याने समृद्ध होतो, त्याच्या घरात लक्ष्मीचं आगमन होतं आणि तो कधीच दारिद्र्याला सामोरं जात नाही. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जे लोक व्हिडिओ अर्धवट पाहतात, मध्येच बंद करतात, त्यांना फक्त अर्धीच माहिती मिळते. आणि नेहमीच असं म्हटलं जातं की अर्ध अधुरं ज्ञान धोकादायक असतं. म्हणून प्रत्येक व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. आणखी एक छोटीशी विनंती, तुम्ही जर आपल्या स्वयंप्रेरणा या यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबा. तर चला मित्रांनो, आता गोष्टीकडे वळूया. ही गोष्ट आहे पुरातन काळातील. श्रावण महिना सुरू होण्याची वेळ जवळ आली होती. घनदाट जंगलातल्या एका उंच झाडावर टिटवी पक्ष्यांचा एक जोडा राहत होता. त्याच जंगलामध्ये मादी टिटवीने दोन अंडी घातली होती. पण दिवसेंदिवस त्यांची चिंता वाढत होती, कारण अंडी घालून बरेच दिवस झाले तरी त्यातून अजूनही पिल्लं बाहेर आलेली नव्हती. दोघेही नवरा बायको खूप उत्सुकतेने वाट पाहत होते की लवकरच त्यांच्या घरट्यात दोन छोटे गोजिरे पिल्लं जन्माला येतील आणि त्यांच्या आयुष्यात आनंदाची बरसात होईल. स्वप्न रंगवण्यात, कल्पनांच्या दुनियेत ते रमलेले होते. पण कितीही दिवस गेले तरी अंडी फुटत नव्हती. प्रिय मित्रांनो, श्रावण महिना सुरू होतो आणि त्या महिन्याच्या आगमनाने टिटवी आणि टिटवा नवरा बायको चिंतेत पडतात.
तेव्हा टिटवी आपल्या नवऱ्याला काळजीपूर्वक म्हणते, अहो, श्रावण महिना आला आहे, पण अजून आपली अंडी फुटतच नाहीयेत. जर वेळेवर ती फुटली असती तर आपली पिल्लं आता मोठी झाली असती. सांग ना, असा काही उपाय आहे का ज्यामुळे अंडी लवकर फुटतील आणि आपली गोड गोड लेकरं बाहेर येतील? तेव्हा टिटवा सुस्कारा टाकत उत्तर देतो, प्रिये, यावर उपाय तर माझ्याकडेही नाही. दोघेही नवरा बायको सतत चोचीने अंड्यांना टोचू लागतात, पण कितीही प्रयत्न केला तरी अंडी फुटत नाहीत. प्रिय श्रोत्यांनो, अगदी त्याच क्षणी नारदमुनी तिथून जात असतात. त्यांची नजर त्या टिटवीच्या अंड्यांवर आणि त्या दुःखी जोडप्याकडे जाते. त्यांनी तेथे थांबून त्यांना जवळ बोलावले. टिटवी आणि टिटवा आदराने नारदमुनींना प्रणाम करतात आणि मग आपले दुःख, आपली व्यथा त्यांच्यासमोर मांडू लागतात. टिटवी आणि टिटवा नारदमुनींना नम्रतेने म्हणाले, हे मुनिवर, आम्ही अंडी घालून बरेच दिवस झाले आहेत, पण अजूनपर्यंत त्यातून पिल्लं बाहेर आलेली नाहीत. जर काही वेगळा उपाय असेल तर कृपया आम्हाला सांगा, कारण आमची अंडी वेळेवर फुटली असती तर आज आमची पिल्लं मोठी झाली असती. टिटवी पक्ष्यांच्या या आर्त बोलण्याने नारदमुनी क्षणभर थक झाले. त्यांच्या मनात विचार आला, असं का होत असेल? अंडी फुटत नाहीत, यामागचं कारण नक्की काय असेल? उत्तर शोधण्यासाठी नारदमुनींनी तत्काळ भगवान विष्णूंचं ध्यान केलं. ध्यानधारणेत मग्न झाल्यावर त्यांना एक विलक्षण उपाय सुचला. ते हसून टिटवी आणि टिटव्याला म्हणाले, मी तुम्हाला एक खास उपाय सांगतो. हा उपाय केलात तर महादेव तुमच्यावर प्रसन्न होतील आणि जेव्हा महादेव कृपादृष्टी करतील तेव्हा ते तुम्हाला अशी एक अमूल्य वस्तू देतील जिच्या सहाय्याने तुमची अंडी सहज फुटतील. हे ऐकताच टिटवी आणि टिटवा आनंदित होऊन म्हणाले, हे मुनिवर, कृपा करून आम्हाला तो उपाय त्वरित सांगा. आम्ही दोघं मिळून तो नक्कीच करू. प्रिय मित्रांनो, त्यानंतर नारदमुनींनी आसन घातले आणि शांतपणे बसले. त्यांच्यासमोर टिटवीचा जोडपाही नम्रतेने बसला. नारदमुनींनी उपाय सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले, श्रावण महिना सुरू झाला आहे. तुम्ही दोघांनी हरिद्वाराला जाऊन संपूर्ण श्रद्धा व भावनेने देवाधिदेव महादेवाची कावड आणा. ती कावड मनापासून महादेवाला अर्पण करा. जर हे कार्य निष्ठेने आणि भक्तिभावाने केलं तर नक्कीच महादेव तुमच्यावर प्रसन्न होतील. यानंतर नारदमुनी पुढे म्हणाले, हे पक्ष्यांनो, या संकटातून सुटण्यासाठी हाच एकमेव मार्ग आहे. याशिवाय दुसरा कोणताही उपाय नाही. असं सांगून नारदमुनी तिथून निघून गेले. नारदमुनी गेल्यावर टिटवा आपल्या पत्नीकडे वळून म्हणाला, प्रिय, आता आपल्याला हरिद्वाराला जावंच लागेल. तिथून महादेवासाठी कावड आणून ती त्यांच्या चरणी अर्पण करूया. तेव्हा टिटवी थोडी चिंतेने म्हणाली, हो अहो, आपण हरिद्वाराला जाऊ आणि कावड आणू, पण त्याआधी आपल्या अंड्यांची काहीतरी व्यवस्था केली पाहिजे.
कारण इथे ती उघड्यावर पडली तर इतर कुणी प्राणी त्यांना हानी पोहोचवू शकतो. तेव्हा टिटवा निर्धाराने उत्तर देतो, प्रिये, जर कुणाला आपल्या अंड्यांचं नुकसान करायचं असेल तर होऊ दे. आजपासून आपण आपली अंडी महादेवाच्या भरोशावर सोडतो. आपल्या पिल्लांना देखील आपण महादेवाच्या संरक्षणावरच सोडतो. आता पुढे आपण कधीही कुठल्याही झाडावर अंडी घालणार नाही. टिटवा आणि टिटवी दोघेही मनोमन संकल्प करतात, आजपासून आपण आपली अंडी कधीही झाडावर नाही ठेवणार. आपली पिढी फक्त जमिनीवरच वाढवायची. त्यांनी हातात पाणी घेऊन हा प्रण केला आणि त्या क्षणापासून ठामपणे ठरवलं की आता अंडी नेहमी जमिनीवरच द्यायची. मित्रांनो, असं म्हटलं जातं की आईचं मन खूप विशाल असतं. आई आपल्या लेकरांसाठी कोणतीही कष्ट सोसते. अगदी गरज भासली तर ती आपल्या लेकरांसाठी स्वतःचे प्राणही पणाला लावायला तयार असते. यानंतर टिटवी काही दगड गोळा करून तिच्या अंड्यांच्या आजूबाजूला रचते. नमः शिवायचा जप करत ती त्या दगडांना अंड्याभोवती उभी करते. नवरा बायको दोघंही एकत्र महादेवाच्या नामस्मरणात तल्लीन होऊन हरिद्वाराला पोहोचतात. हरिद्वार गाठल्यावर ते पूर्ण श्रद्धेने नमः शिवायचा जप करत कावड उचलतात. ती कावड भक्तिभावाने वाहून आणतात आणि महादेवाला अर्पण करतात. मात्र कावड अर्पण करूनही महादेवांनी त्यांना दर्शन दिलं नाही. दोघांच्याही मनात मोठा खेद निर्माण झाला. ते एकमेकांकडे पाहत विचार करू लागले, नारदमुनींनी सांगितलेला उपाय आपण पूर्ण श्रद्धेने केला, तरी देखील महादेव आमच्यासमोर आले नाहीत. प्रिय दर्शकांनो, त्यावेळी टिटवा पक्षी आपल्या टिटवीला म्हणाला, तू काही चिंता करू नकोस. देवाधिदेव महादेव नक्कीच आपल्या भक्तीवर प्रसन्न होतील. आपण आता त्यांची कठोर तपश्चर्या करूया. हे ठरवून दोघेही नवरा बायको नव्याने संकल्प करतात आणि गहन भक्तिभावाने महादेवाच्या तपश्चर्येत मग्न होतात. त्यांची ही साधना चालू असताना श्रावण महिन्याचा शेवट जवळ येतो. श्रावण महिना संपताच महादेव त्यांच्या भक्तीने प्रसन्न होतात आणि टिटवा टिटवीसमोर प्रकट होतात. महादेव त्यांना म्हणतात, हे पक्ष्यांनो, तुमच्या अढळ श्रद्धा आणि अखंड भक्तीने आम्ही अत्यंत प्रसन्न झालो आहोत. तुम्हाला जे काही मागायचे आहे ते वरदान म्हणून मागा. महादेवांचा आवाज ऐकताच टिटवा आणि टिटवी डोळे उघडतात. डोळे उघडताच त्यांना देवाधिदेव महादेवांचे थेट दर्शन होते. तेव्हा नवरा बायको महादेवाला म्हणतात, हे प्रभू, आम्ही दोन अंडी दिली आहेत. त्यांना जन्म देऊन बरेच दिवस झाले, पण अजूनही ती अंडी फुटलेली नाहीत. आम्हाला असे वरदान द्या ज्यामुळे आम्ही आमची अंडी फोडू शकू आणि आमची पिल्ले बाहेर येऊ शकतील. जर ती अंडी फुटली नाही तर आमचा वंश इथेच संपून जाईल आणि आमची प्रजाती या जगातून नाहीशी होईल. म्हणून हे प्रभू, आम्हाला असा आशीर्वाद द्या ज्यामुळे आमच्या संततीचा जन्म होईल आणि आमचा वंश पुढे चालू राहील. देवाधिदेव महादेव टिटवा आणि टिटवीला उपदेश करतात, हे पक्ष्यांनो, लक्षपूर्वक ऐका. श्रावण महिन्याच्या अंतिम सोमवारी माझ्यातून एक दिव्य धातू प्रकट होईल. तो धातू सर्व धातूंमध्ये श्रेष्ठ, अतिशय वजनदार, नरम आणि अद्वितीय असेल.
त्याच धातूपासून पारस दगडाची निर्मिती होईल. हा पारस दगड इतका सामर्थ्यशाली असेल की तो लोखंडालाही सोन्यामध्ये रूपांतरित करू शकेल आणि तोच पारस दगड तुमच्या अंड्यांना फोडण्याची ताकद धारण करेल. यानंतर महादेव त्या पारस दगडाची ओळख करून देतात. हा दगड धुरकट रंगाचा असेल, थोडासा कठोर असेल आणि सामान्य दगडासारखाच दिसेल. तुम्हाला तो शोधून आपल्या चोचीत धरायचा आहे. जेव्हा हा दगड तुमच्या अंड्यांना स्पर्श करेल तेव्हा तुमची अंडी फुटून त्यातून पिल्ले बाहेर येतील. इतकं सांगून महादेव अंतर्ध्यान होतात. काळ पुढे सरकतो आणि श्रावण महिन्याचा अंतिम सोमवार उजाडतो. त्या दिवशी महादेवांपासून एक दिव्य धातू प्रकट होतो आणि त्यातून पारस दगड जन्माला येतो. टिटवा, टिटवी तो दगड शोधून काढतात, तो आपल्या चोचीत धरतात आणि आपल्या अंड्यांजवळ आणतात. अंड्यांना स्पर्श होताच ती अंडी फुटतात आणि त्यातून सुंदर पिल्लं बाहेर येतात. मित्रांनो, अशा प्रकारे टिटवी पक्षाला पारस दगडाची प्राप्ती झाली. महादेवांच्या अनंत कृपेने हा चमत्कार घडून आला. त्यामुळे याबद्दल शंका बाळगण्यास काहीच कारण नाही. टिटवी पक्षाच्या अंड्यांत पारस दगड असतो, हेच सत्य आहे. टिटवी पक्षी आपल्या पिल्लांसाठी जणू एक अनमोल खजिना जपून ठेवतो, तो म्हणजे पारस दगड. हा दगड किती मौल्यवान आहे हे ती नेहमी आपल्या पिल्लांना सांगत राहते. असे म्हटले जाते की पारस दगडाचे खरे रहस्य फक्त टिटवी पक्षीलाच माहीत असते. आपल्या पिल्लांव्यतिरिक्त ती हा गुपित कधीच कुणाला कळू देत नाही. अनेकांचा असा गैरसमज आहे की टिटवी पक्षी पारस दगड घरट्यात ठेवते, पण हे खरं नाही. ती अतिशय सावधगिरीने तो दगड आणते, आपल्या अंड्यांना हलकेच स्पर्श करून पुन्हा एका गुप्त जागी ठेवते. ती जागा एवढी गुप्त असते की तिच्याशिवाय कुणीही तिथे पोहोचू शकत नाही. सामान्यतः सर्व पक्षी आणि प्राणी रात्री झोप घेतात. काही अपवाद वटवाघुळांसारखे असतात जे दिवसा झोपतात, परंतु टिटवी पक्षी वेगळाच आहे. तो ना दिवसा झोपतो ना रात्री. तो नेहमीच सतर्क असतो, कारण त्याच्या मनात कायम एकच काळजी असते, कोणी त्याचा पारस दगड चोरू नये. रात्रंदिवस जागरणामुळे त्याच्या डोळ्यांना थकवा येतो, कधी कधी डोळ्यांतून पाणीही येऊ लागतं. अशा वेळी तो आपला अमूल्य पारस दगड डोळ्यांवर लावतो. त्याच्या स्पर्शाने त्याचे डोळे पुन्हा ताजेतवाने होतात आणि तो पुन्हा महिनेन महिने जागा राहून आपल्या खजिन्याची काळजी घेऊ शकतो. प्रिय मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.